नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता ईश्वरी त्याच विचारांमध्ये असते, कारण नम्रता तिला असं म्हणते की ताई हे असं कसं होऊ शकतंय ना, म्हणजे पूजाविधी व्यवस्थित पार पडला आणि अंगठी घालायच्या वेळेला जिजू उठून पळून गेले, तुझी परमिशन पण न घेता ते अचानक उठून निघून गेले. फक्त अंगठी घालायची बाकी होती तरीसुद्धा त्यांनी तुझा विचार पण नाही केला. दैव तुझ्या काही वेगळे लिहून ठेवलंय का गं, असं नम्रता एकदम आता ईश्वरीला म्हणते आणि ईश्वरी आता त्याच विचारांमध्ये असते. एकतर सुप्रिया म्हणतात की ईश्वरी तुला राग नको येऊ देऊ, पण राकेशजींचं चुकलंय ना, नाही म्हणजे राकेशजी असं एकदम साखरपुड्यामध्ये उठून निघून गेले, मी कोणाला बोलली नाही, पण मला खरंच कालच्या बाबतीत जरा त्यांचं वाईटच वाटतंय की म्हणजे असं कसं होऊ शकतं ना, फक्त अंगठी घालायची बाकी होती तरीसुद्धा त्यांनी कसलाही विचार न करता ते असं उठून निघून गेले, जरा मला काहीतरी वेगळंच वाटतंय. मग ईश्वरी म्हणते की आई तू नको काळजी करू, या गोष्टीचा मी उलगडा करणारच आहे, मी नक्की त्यांना विचारेल भेटल्यावरती की त्यांनी असं का केलं. मग आता पुढे राकेश विचार करतो की आता मला घरी जावंच लागेल ईश्वरीच्या, कारण काल मी असं पळून आलोय आणि आज परत त्यांची मन समजूत करावी लागेल. तर हा राकेश आता त्याला नेमका आता राकेशने बघितले की तो पाटील फोनवर बोलत असतो अर्णव बरोबर की अर्णव साहेब मला ना एक क्लू मिळालेला आहे, आपण ज्या राजेश भोसलेचा शोध घेत होतो ना त्या तिघांपैकी तो चौथा त्या दिवशी नव्हता, पण आता त्या चौथ्याबद्दल सुद्धा मला माहिती मिळाली आहे, पण मी असं तुमच्याशी फोनवर नाही बोलू शकत. एकतर तुम्ही मी लोकेशन पाठवतो तिकडे या, किंवा मग मी तुमच्या घरी येऊ का? हे सोपं आहे की मी तुमच्या घरी येऊनच तुम्हाला सांगतो, खूप महत्त्वाचं आहे, असं बाहेर पण नाही बोलू शकत. अर्णव म्हणतो ठीक आहे, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे ॲड्रेस वगैरे पाठवतो असं. तर मग अर्णव आता वाट पाहत असतो, पूर्ण दिवस गेला तरीसुद्धा पाटील काही घरी पोहोचतच नाही, कारण ह्या पाटीलला राकेशने किडनॅप केलेलं आहे. आणि अर्णव आता सारखं त्या माणसाला कॉल करून हे विचारायचा प्रयत्न करत आहे की तुम्ही माझ्या घरी येणार होतात, काय झालं, पण त्या माणसाचा फोन आता लागतच नसतो. मग आता अर्णव अविनाशला बोलवतो आणि सांगतो की काका मला सकाळी पाटीलचा कॉल आला होता आणि त्याने त्या चौथ्या राजेश भोसलेचा शोध लावलेला आहे आणि मला असं वाटतंय की तो आपल्या घरी येणार होता पण तो अजूनही पोहोचलेला नाही आहे, आपण त्याचं लोकेशन ट्रेस करून तिकडे जायला पाहिजे, असं अर्णव काकांना सांगत असतो. तेव्हा काका म्हणतात की बघ अर्णव, हा नक्की मला असं वाटतंय की आपल्या जावई बापूंबद्दलच काहीतरी असेल, मलाही हेच वाटतंय, बघ तुझ्या जिजूबद्दल काही माहिती मिळते का. मग आता अर्णव म्हणतो ठीक आहे, मी त्याची वाट भरपूर बघितली पण तो काही म्हणजे आलेलाच नाही आहे, तेव्हा आता काहीतरी करावं लागेल. तर पुढे आता राकेश त्याच्या एका गोडाऊनमध्ये असतो आणि त्या गोडाऊनमध्ये त्याने पाटीलला किडनॅप केलेलं असतं. तिथे सहाणे गुरुजी पण असतात आणि हे सहाणे गुरुजी यांनासुद्धा राकेशने मारलेलं असतं, कारण ते जास्त पैशाची मागणी करताय आणि म्हणूनच राकेशने त्यांना असं बांधून ठेवलेलं असतं. आणि आता तो म्हणतो की तुमचं तोंड बंद करायचं असेल तर हाच मार्ग मला योग्य वाटला आणि म्हणूनच मी तुम्हाला असं बांधून ठेवले. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की तुमची सुखरूप सुटका व्हावी, तुम्हाला इथून जर बाहेर पडायचं असेल ना तर पहिले मी जे सांगेल ते कबूल करायचं, कारण आत्तापर्यंत मी तुम्हाला माझ्या ईश्वरीच्या घरच्यांना असं दाखवलं आहे की तुम्हीच माझे काका आहात. लहानपणापासून तुम्ही माझा सांभाळ केला आणि अचानक तुम्ही मला काय म्हणालात की माझी गोष्ट तुम्ही एक्सपोज करायला निघालाय. नाही नाही, मग हे बरोबर नाही आहे. मग मी त्याला माझ्या वाटेत अशी आडकाठी काढणाऱ्याला सोडत नसतो आणि म्हणूनच सांगतोय माझ्यापासून सावध राहायचं. तुम्ही गुरुजी आहात, मी तुम्हाला मानलेलं आहे आणि तुम्ही जो रोल करत आहात माझ्या काकांचा तो तुम्हाला पूर्ण करावा लागेल. आणि म्हणूनच आता सांगतोय की तू इथून सुखरूप सुटका करत आहे मी तुमची, पण त्याच्या बदल्यात तुम्ही ईश्वरीच्या घरी यायचं माझ्यासोबत आणि तिथे बोलायचं की लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त काढा. समजलं? हे जमत असेल तरच इथून तुमची सुटका होईल. मग आता ते सहाणे गुरुजी पण घाबरलेले असतात, कारण हा राकेश त्यांच्यावरती असं वेगळंच वागत असतो. खूप त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो राकेशने आणि म्हणूनच ते गुरुजी कुठेतरी आता नाईलाजाने त्याच्यासमोर झुकतात आणि राकेशला म्हणतात की ठीक आहे, तू जसं म्हणशील ना तसंच मी वागेन, पण मला प्लीज सोड, मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे आणि लग्नाचा मुहूर्त पण त्यांना सांगेल मी काढायला. मग राकेश म्हणतो ठीक आहे. मग राकेश आता सहाणे गुरुजींना सोडण्याबद्दल विचार करत असतो. तर तिथेच आता तो पाटील पण असतो. आता राकेश त्या पाटीलला म्हणतोय की खूप मजा येत होती ना माझे तिकडे रिपोर्टर पाठवायची, आता कसं वाटतंय तुम्हाला? तर मग आता अर्णवला आता खूपच संशय आलेला असतो की नक्की आता मला पाटीलला भेटावंच लागेल. तिकडे आता हा राकेश जो आहे ना तो पाटीलला मारत असतो, खूप त्याला मारून तसं असं तोंड वगैरे पूर्ण निळगार करून ठेवलेलं असतं. इतकं ह्या राकेशने आता पाटीलला मारलेलं आहे. कारण राकेश म्हणतो की तू काय माझा रिपोर्ट देत होतास का आणि हे मला समजणार नाही असं होईल? अरे मी शातीर आहे, राजेश नाव आहे माझं आणि तू मला असं माझे लपून लपून रिपोर्ट देत होतास काय? आता भोग, आणि इथून तुझी लवकर सुटका होणार नाही आहे, कारण तू माझे रिपोर्ट असे बाहेर जर पसरवशील ना तर त्याचे परिणाम फार वाईट होणार आहे अजून, आणि मग आता तुझा मी बदला घेणार आहे असं राकेश त्या पाटीलला म्हणत असतो आणि पाटील तर खूपच घाबरलेला असतो. इकडे मात्र अर्णव दिवसभर त्या पाटीलची वाट पाहत बसतो. आता अर्णव ऑफिसला जाण्यासाठी निघतो तेव्हाच आता आजी त्याला पाहून त्याला आवाज देतात की अर्णव इकडे मला तुझ्याशी बोलायचं आहे. मग आता अर्णव म्हणतो काय झालं आजी? त्याच वेळेला वल्लरी पण आलेली असते आणि तीसुद्धा आता लपून लपून त्या दोघांचं बोलणं ऐकण्यासाठी उभी राहते. मग आजी आता अर्णवला म्हणतात की काय रे निघालास का तू? आणि मग तू खुश तर आहेस ना? लावण्याबरोबर आता तुझं साखरपुडा झाला आहे आणि आता लवकरच तुझं लग्न पण होणार आहे. आणि काय रे अंजलीला बरं वाटतंय ना? कशी आहे तिची तब्येत? मग आता आजींसमोर तो प्रसंग येतो की कशा प्रकारे अंजली मला अर्णवबद्दल सांगायला आली होती आणि त्याच वेळेला ती चक्कर येऊन खाली पडली, कारण अर्णव एकटाच रूममध्ये रडत बसला होता. म्हणूनच त्यांना ती गोष्ट आठवते आणि मग त्या अर्णवला म्हणतात की अर्णव मला एक सांग की तू ह्या लग्नामध्ये खुश तर आहेस ना? मग अर्णव काहीच म्हणत नसतो. आजी म्हणतात की हे बघ अर्णव, मी तुझं साखरपुडा तर त्या लावण्याबरोबर करून दिलाय, पण मला ना आता कसं तरीच होतंय मनात की मी तुझ्या इच्छांविरोधात हा निर्णय तर घेतला नाही ना? तू खुश जर नसशील तर मग माझ्या आनंदाचं काय खरं आहे? तू जर सुखात नाही आहे तर माझाही आनंद मोठाच नाही आहे. त्यामुळेच अर्णव मला मनापासून सांग की तू ईश्वरीबरोबर लग्न करायला तयार आहेस की फक्त माझं मन राखण्यासाठी तू हा निर्णय घेतला आहे? मला ना तुझा असा चेहरा बघवत नाही अर्णव, प्लीज सांग ना तुझ्या मनात नक्की आहे तरी काय? त्याच वेळेला वल्लरी म्हणते की अरे बापरे, ह्या ओल्ड एजेसला काही काम नाही आहे का? आता कशाला त्या अर्णवच्या मनात अजून त्या ईश्वरीची आठवण आणून देते काय माहिती. इथे मी लग्नाच्या मुहूर्तापर्यंत पोहोचली आहे आणि आता हे आजींचं असं बोलणं ऐकून अर्णवने जर नकार दिला तर परत एकदा लावण्याला अजून एफर्ट्स घ्यावे लागतील आणि पुन्हा आता हे साखरपुडासुद्धा मोडू शकतो. म्हणूनच आता मला काहीतरी प्लॅन करावा लागेल आणि मला ना आता लग्नाच्या मुहूर्ताबद्दल आजीला अर्णव समोरच विचारावं लागेल आणि तेही आत्ताच. मी कशाला यांच्या गप्पा ऐकते, मी जाऊन यांना आता सांगतेच लगेच लग्नाच्या मुहूर्ताबद्दल, म्हणजे यांचा विषय तरी बंद होईल. आणि म्हणूनच आता वल्लरी लगेच येते आणि म्हणते की आजी अहो ऐका ना, मी काय म्हणते, लग्नाचा मुहूर्त कधी काढायचा आहे? तेव्हा आजी म्हणतात की वल्लरी तू थांब जरा, मी अर्णवला काहीतरी प्रश्न विचारला आहे आणि मी खूप महत्त्वाचं बोलते. तर वल्लरी लगेच म्हणते आजी अहो राहू द्या होते, काय विचारते तुम्ही आता अर्णवला, मला अगोदर सांगा, कारण आत्ताच ना लावण्याच्या मामा आणि मामीचा कॉल आला होता, ते आत्ताच म्हणाले की आता साखरपुडा झाला आहे, मग लग्नाचा मुहूर्त कधी काढताय, कारण आम्ही फ्रीच आहोत अजून महिनाभर, त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर लग्नाचा निर्णय घ्यायला लावला आहे आणि आजी प्लीज सांगा ना कधी मुहूर्त काढायचा. असं घाईघाईने एकदमच ॲक्टिंग करून ही वल्लरी बोलत असते. आणि ह्या इकडे आजी मात्र त्याच विचारांमध्ये असतात की अर्णवचं उत्तर काय येईल. पण अर्णव आता त्यांचा गोंधळ पाहून म्हणतो की मला ना ऑफिसला जायला उशीर होतोय, मी निघतो आता, मी चाललो, असं म्हणून तो निघूनही जातो. इकडे मात्र आजींची खूपच द्विधा मनस्थिती होती. इकडे वल्लरीला काय उत्तर द्यावं हेच त्यांना समजत नसतं, तर अर्णव उत्तर न देताच निघून गेलेला असतो. त्यामुळे आजींना पुन्हा एकदा खूप वाईट वाटत असतं आणि अंजलीची तब्येत बिघडल्यामुळे त्यांनी खरंच खूप आता टेन्शनच घ्यायला लागलेले आहेत त्या, कारण त्यांना कुठेतरी असं वाटतंय की अर्णवला लावण्यासोबत कधीच लग्न करायचं नव्हतं. पण मग त्या पुन्हा विचार करतात की पण दुसरी मुलगी आहे तरी कोण माझ्या नजरेसमोर, कारण ईश्वरी तर खूप चांगली मुलगी होती, पण तिची आणि अर्णवची पत्रिका जमत नाहीये, मग तिथे तरी कसा काही पुढाकार घेणार होती मी, आणि म्हणूनच लावण्याच योग्य आहे असं म्हणून त्या पुन्हाच त्यांच्याच प्रश्नांवरती पांघरून घालत असतात. तर पुढे आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी येतो आणि संजय आणि सुप्रियाला भेटतो. त्या दोघांना तो सांगतो की कालच्याबद्दल खरंच सॉरी, मी असं उठून गेलो, काय करू, सहाणे गुरुजींची तब्येत खूप बिघडली होती आणि मला ना काही सुचतच नव्हतं. मग संजय म्हणतात मी मगाशीच तुम्हाला फोन केला होता, माझं आणि सहाणे गुरुजींचं बोलणं झालं असतं तर बरं झालं असतं. पण मग राकेश म्हणतो की अहो काय आहे ना, कालपासून त्यांना शुद्ध नव्हती, आज कुठे त्यांना शुद्ध आली आणि मग आज त्यांनी थोडंफार खाल्लं होतं आणि ना नेमकंच त्यांनी मेडिसिन घेतलं होतं आणि त्यांना झोप लागली होती, म्हणूनच मग मी उठवलं नाही, नाहीतर तुमच्याबरोबर त्यांचं बोलणं आज झालंच असतं. मग संजयजी म्हणतात की बरं बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर आता इकडेच हा राकेश म्हणत असतो की काकांनीच मला इकडे पाठवलं आहे, ॲक्च्युली त्यांची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी असं ठरवलं होतं की आता मी 2-3 दिवस येणारच नाही. पण काका मला म्हणाले की मी जितका इम्पॉर्टंट आहे तितकंच तुझ्यासाठी आता ईश्वरीच्या घरचे पण इम्पॉर्टंट आहेतच, कारण तू साखरपुडा मोडून इथे आलाय, त्यांना काय वाटलं असेल, तू अगोदर तिथे जायला हवंय आणि म्हणूनच मी काकांचं ऐकून इथे आलो. त्यामुळे खरंच कालच्याबद्दल खरंच सॉरी, माझं चुकलं, पण मग आता पुढचा मुहूर्त आपण 2 दिवसातच काढूया आणि साखरपुडा उरकून टाकूया. पण संजय आणि सुप्रियाचं असं म्हणणं आहे की आता एकदा साखरपुडा मोडलाय, पण आता आपण एक काम करायचं का नाही, म्हणजे लग्नाचाच मुहूर्त लवकर काढूया आणि लग्नाच्याच दिवशी सकाळी साखरपुडा उरकून घेऊया, चालेल का तुम्हाला, असं ते म्हणतात राकेश. आणि मग आता सुप्रिया आणि संजय याच्यावर विचार करून म्हणतात की बरं ठीक आहे, आम्हाला चालेल असं. मग राकेश पण म्हणतो की बरं ठीक आहे, तुमची जशी इच्छा आहे तसं. आणि मग आता लवकरच लग्नाच्या कचाट्यात हा राकेश ईश्वरीला अडकवण्याच्या प्रयत्नात दिसतोय. तर पुढे असा प्रोमो आलाय प्रेक्षकांनो की अर्णवला आता पाटीलकडून असं समजलंय की तुम्ही ज्या राजेश भोसलेबद्दल बोलत होता तो तिसरा तिसरा कोणी नसून तुमचा जावई, तुमचा जीजा आहे, तुमचा जीजा म्हणजेच राजेश आहे, राकेश. असं म्हटल्यावर आता तो राकेश आहे तोच माझा जीजू. आणि मग आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, मी त्याच्या आता शोधात आहे, मला बघायचं आहे की तो कुठे आणि काय करतोय आता ह्या वेळेला. असं म्हणून राकेश आता निघाला आहे अर्णवला शोधण्यासाठी. आणि ईश्वरीला राकेश हा एका मंदिरात घेऊन गेला आहे, कारण काकांना बरं वाटावं असं त्यांनी घरच्यांना सांगितले की मी नवस केला होता आणि काका आता बरे पण झाले आहे, त्यामुळेच आता मी काकांसाठी देवळात चाललो आहे ईश्वरीला घेऊन. त्यावर सुप्रिया नाही म्हणतात, पण संजयजी म्हणतात की आता ते असे त्यांचं लग्नच होणार आहे ना, मग देवळात जोडीने गेले तरी काय झालं, लग्न नसेल झालं तरीसुद्धा लग्न तर फिक्स आहे ना, मग जाऊ दे त्यांना. म्हणून मग सुप्रियासुद्धा आणि संजयजी ईश्वरीला राकेशबरोबर देवळात पाठवतात. इकडे देवळात आल्याबरोबर आता अर्णव तिथे पोहोचलाय आणि हा अर्णव वॉच ठेवून आहे की ईश्वरीबरोबर आता कोणता माणूस आहे. तेव्हा आता राकेश त्याला अर्णवला दिसतो, तो पाठमोरा असतो, पण अर्णवला आता हे जाणून घ्यायचं असतं की हा माणूस नक्की आहे तरी कोण. आणि म्हणूनच आता अर्णव तिथून लपून लपून बघतो तर त्याला तर राकेश म्हणजेच हा राजेश भोसले दिसतो. तो बोलतो की माझे जीजू इथे काय करताय. आणि आता नेमकं असं होतं की ईश्वरी आणि राकेश दोघंही जोडीने मंदिरात जातात, दर्शन घेतात आणि हे अर्णव लांबून पाहतो. त्याला खूप मोठा धक्का बसतो की म्हणजेच हा राकेश आहे का. आणि असं म्हणून आता जेव्हा तो बाहेर येतो तेव्हा ईश्वरी तिथे देवाचं काही सामान बघण्यासाठी एका दुकानात उभी असते. त्याच वेळेला अर्णवला राकेश एकटा दिसतो आणि अर्णव येऊन त्याला विचारतो की राकेश. तेव्हा लगेच हा राकेश इमोशनल ड्रामा करत म्हणतो की कोण राकेश, मी नाही ओळखत. तेव्हा आता अर्णव 2-3 सणासण त्या राकेशच्या कानाखाली ओढतो आणि त्याला जाबच विचारायला लागतो. तर प्रेक्षकांनो पाहूयात आता पुढे काय काय होणार ते. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन रिव्ह्यू पाहण्यासाठी. तर आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.